महिषासुरमर्दिनि दुर्गे सप्तशृङ्गी नमोऽस्तु ते.
देवीचा चैत्रोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न, भाविकांची परतीच्या प्रवासाला सुरुवात. आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर रामनवमी ते चैत्र पौर्णिमेदरम्यान देवीचा चैत्रोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यंदाच्या वर्षी सप्तशृंग गडावर तापमान चाळीस अंशावर गेल्यामुळे उन्हाची तीव्रता जाणवली. मात्र अशा परिस्थितीत भाविकांनी सप्तशृंग गडावर रेलचेल पाहायला मिळाली. यंदाच्या वर्षी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळाली. शुक्रवारी मध्यरात्री कीर्तिध्वज फडकला. गडावर उपस्थित असलेल्या भाविकांनी शनिवारी कीर्तिध्वज पाहून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. रामनवमी ते चैत्र पौर्णिमा या सात दिवसाच्या कालावधीत आठ ते दहा लाख भाविकांनी देवीचे दर्शन घेतले. चैत्र पौर्णिमेनिमित्त देवीची पंचामृत महापूजा नाशिकचे जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश तथा श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे अध्यक्ष बी व्ही वाघ, दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे गुरुमाऊली श्रीराम अण्णासाहेब मोरे यांनी परिवारासमवेत पूजा केली. यावेळी ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहव्यवस्थापक भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, मंदिर पर्यवेक्षक सुनील कासार आदी उपस्थित होते. शुक्रवारी रात्री जय मातादी पदयात्रा शिरपूर येथील आबा चौधरी यांचा देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित भाविकांची चांगलाच प्रतिसाद मिळाला. शनिवारी सायंकाळपर्यंत देवीच्या दर्शनासाठी बाऱ्या लागलेल्या होत्या. देवीचे मनोभावे दर्शन घेत खानदेश प्रांतातील भाविकांनी गड सोडला. या सात दिवसात विश्वस्त संस्थेचे अन्नपूर्णा प्रसादालयात एक लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विश्व मानव राहणी केंद्र पिंपळनेर यांच्या माध्यमातून मोफत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बत्तीस हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच विश्व राहणी केंद्र पिंपळनेर यांच्या माध्यमातून पाच हजार रुग्णांची तपासणी करण्यात आली. चैत्रोत्सव यशस्वीतेसाठी स्थानिक ग्रामपालिका, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, अनिरुद्ध अकॅडमी, सेवाभावी स्वयंसेवक, हंगामी मनुष्यबळ सह जिल्हा प्रशासनाच्या विविध विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष योगदान देऊ केले. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.